सोलापूर शहर महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेचे शहर संघटक जितेंद्र टेंभुर्णीकर यांच्या वाढदिवसानिमित्त सोन्या मारुती चौकातील पक्ष कार्यालयात मनसे पदाधिकारी मनसैनिकांच्या हस्ते अभिष्टचिंतन करण्यात आले. सर्वच राजकीय, सामाजिक, व्यावसायिक, शासकीय क्षेत्रातील लोकांनी माझ्या वाढदिवसानिमित्त फोनद्वारे समक्ष भेट घेऊन सोशल मीडियाद्वारे शुभेच्छा दिल्या, त्या सर्वांचे मी आभार मानतो, अशी प्रतिक्रिया जितेंद्र टेंभुर्णीकर यांनी व्यक्त केली. सदर प्रसंगी मनसेचे जिल्हाध्यक्ष विनायक महिंद्रकर, प्रशांत गिड्डे, लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, शहराध्यक्ष जैनुद्दीन शेख, मनविसे राज्य उपाध्यक्ष आमोर कुलकर्णी, जिल्हाध्यक्ष अभिषेक रमपुरे, सुभाष माने, पवन देसाई, शिंदे सर, गोविंद बंदपट्टे, विठ्ठल बंडा, सैपन जमखंडी व महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. आज माझ्या वाढदिवसानिमित्त आज सर्व क्षेत्रातील राजकीय सर्व पक्षातील माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना सेनेच्या पक्षातील सर्व माझ्या जीवाभावाच्या लोकांनी मला जे शुभेच्छाचा वर्षाव केला वाढदिवसानिमित्त, त्याचा मी शतशः ऋणी आहे. सर्व समाजा स्तरातील माझे लहान बंधू असतील, मोठे बंधू असतील, माझे पोलीस बांधव असतील, त्यांनी भरभरून प्रेमरूपी मला आशीर्वाद दिला, त्यानिमित्त मी सर्वांचा आभारी आहे.